दहावी झाल्यानंतर फक्त तीन वर्षात मला कॅम्पस इंटरव्ह्यूमधून कमिन्स इंडिया लिमिटेड, पुणे या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये नोकरी मिळाली. जर तुम्हालाही वयाच्या एकोणीसाव्या वर्षी नोकरीची संधी हवी असेल तर आजच प्रवेश घ्या Doctor D Y Patil Polytechnic, Kasba Bawda, Kolhapur येथे.
कोल्हापुरातील गणेशोत्सव जेवढा भव्य असतो तेवढी मिरवणुकी देखणी असते. यंदा मात्र कोरोनामुळे या मिरवणुकीवर आनंदावर पाणी फिरलेले आहे. गेल्या पन्नास वर्षाच्या इतिहासातली पहिलीच घटना असावी. मी आज उभा आहे मिरजकर तिकडे येथे. खरं तर मिरवणुकीची सुरुवात ह्याच चौकातून होत असते. अनेक मंडळं, अनेक तालमी लव्याजम्यासह येथेच येऊन थांबलेले असतात. आपल्या ट्रॉलींची सजावट, वेगवेगळे लेसर शो, वेगवेगळे वाद्य यांच्यासह इथं थांबले जातात आणि इथूनच पुढे मार्गस्थ होत असतात. खरे पाहिले तर आज इथं बघितलं तर पूर्ण शुकशुकाट आहे. कोणत्याही वाद्याचा आवाज नाही, गोंगाट नाही, लेझर शो नाही, रोषणाई नाही. शासनाने दिलेल्या नियमांचं तंतोतंत पालन केलेले दिसून येत आहे.
नमस्कार, आत्ता आपण आहोत महाद्वार रोड परिसरात. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये इथे विसर्जनावेळी हजारो भाविकांची गर्दी पाहायला मिळते. विसर्जन मिरवणुका इथूनच सुरुवात होऊन पंचगंगा नदीकडे जात असतात, पण यावर्षी कोरोनाने या गर्दीला फुल स्टॉप दिलाय. आपण पाहू शकता, दरवर्षी लाखो हजारो भाविकांनी गजबजलेला हा महाद्वार रोड परिसर यावर्षी मात्र सुना सुना पाहायला मिळतोय.
बाप्पाची तिकटी हा गणेश विसर्जन मिरवणुकीतील एक महत्त्वाचा टप्पा. दरवर्षी इथे विविध पक्ष संस्थेच्या आणि महानगरपालिकेतर्फे पानाचा विडा व नारळ दिला जातो. पण यंदा कोरोनाच्या पार्श्वभूमीवर प्रशासनाने मिरवणुकीवर बंदी घातली आहे, त्यामुळे हा रोड सुना सुना दिसत आहे.
गणपती विसर्जनाचा शेवटचा टप्पा म्हणजे पंचगंगा नदी घाट. दरवर्षी इथे इतकी गर्दी असते की पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, पण यावर्षी या घाटाने, आपल्या पंचगंगा नदीने एक वेगळीच शांतता अनुभवली आहे. यावर्षी शासनाने घालून दिलेल्या नियमांनुसार पंचगंगा नदीवर विसर्जन करण्यास बंदी आहे आणि यावर्षीचं विसर्जन हे इराणी खान किंवा विसर्जन कुंडांमध्ये करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. एक चांगली गोष्ट अशी की यावर्षीचं नदीचं प्रदूषण थोड्या प्रमाणात का होईना कमी झालंय. बाप्पाजवळ या निमित्ताने एवढीच प्रार्थना आहे की हे कोरोनाचं संकट जगावरून नष्ट होऊ देत आणि जनजीवन पुन्हा एकदा सुरळीत होऊ देत. Bureau report, live Marathi.
आजच आमचे लाईव्ह मराठीचे यूट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.